आपल्या प्लॉटचं सरकारी व्हॅल्युएशन कसं काढतात, सरकारी व्हॅल्युएशनची काय गरज आहे, खरेदी करताना, विक्री करताना किंवा आपला प्लॉटवर लोन करताना सरकारी व्हॅल्युएशन खूप महत्वाचं असतं. चला सरकारी व्हॅल्युएशन कसं काढतात या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगतो. तर पहा, अशा पद्धतीनं तुम्हाला मूल्यांकन पत्रक दिसणार आहे. यामध्ये मूल्यांकनाचं वर्ष आहे, जिल्हा दिलेला आहे आमचा बुलढाणा, तालुका आहे लोणार, उपमूल्य विभाग दिलेला आहे, क्षेत्राचं नाव आहे सी क्लास पालिका आहे आमची, छोटी नगरपालिका आहे. त्यानंतर मिळकतीचा क्रमांक, सर्वे नंबर दिलेला आहे एकशे बासष्ट मधून मला हा प्लॉट भेटलेला आहे. बघा, हा एन ए प्लॉट आहे. या ठिकाणी वार्षिक मूल्य दर महत्वाचा आहे. बघा, या वर्षी काय दर ठेवला आहे. बघा, मी दोन हजार पंचवीसच हे मूल्यांकन आहे, या वर्षीच. जमीन खुली असेल तर तुम्हाला अठ्ठावीसशे साठचा दर आहे. त्यानंतर जर बांधलेला असेल तर सतरा हजार नऊशे तीस, कार्यालय असेल तर वीस हजार पाचशे सत्तर, दुकान असेल तर बावीस हजार चारशे दहा, औद्योगिक असेल तर शून्य, आणि मोजमापाचं एकक म्हणजे हे दर आहे एक चौरस मीटरला. ठीक आहे. तर बघा, माझा जो प्लॉट आहे मला किती भेटलेला आहे, एकशे चौवेचाळीस पॉईंट सात पाच चौरस मीटर. हे लेआउट प्लॅन आहे माझा, लेआउट प्लॉट आहे एन ए चौतीसचा, म्हणून याला या ठिकाणी सोळा क चे नियम लागणार आहे एन ए झालेला असल्यामुळं. तर बघा, इथं काय झालेलं आहे, मला भेटलेला प्लॉट आहे एकशे चौवेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, हा माझा प्लॉट आहे आणि वार्षिक मूल्य आहे अठ्ठावीसशे साठ रुपये. या सगळ्यांचा गुणाकार जर केला तर व्हॅल्युएशन आलेलं आहे चार लाख तेरा हजार नऊशे पंच्याऐंशी. तर अशा पद्धतीनं माझा जो प्लॉट आहे त्या प्लॉटचं व्हॅल्युएशन आहे चार लाख तेरा हजार नऊशे पंच्याऐंशी. तर अशा पद्धतीनं सरकारी व्हॅल्युएशन आकारलं जातं. आता या व्हॅल्युएशनची खरेदी विक्री करण्यासाठी किती खर्च येईल, स्टॅम्प ड्युटी किती लागेल, रजिस्ट्रेशन फी किती आकारल्या जाईल, याची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमीत कमी मला शंभर कॉमेंट पाहिजे. शंभर कॉमेंट जर आल्या तर मी व्हिडिओ नक्की बनवेल किती खर्च येईल या प्लॉटची खरेदी करायला. माहिती कशी वाटली नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.